नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कमळा वैष्णवाचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. टाळी वाजवा भजन करायला. टाळी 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 भजन भजन.
टाळी वाजवत चला बाबा, हाताने टाळी मुखाने नामस्मरण. चैतन्य गौतम या बाबांच्या दरबारात आपण बसलाय मायबाप. हाताने टाळी मुखाने नामस्मरण करत चला. बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांती प्रलंब एकनाथ महाराज आदिशक्ती मुक्ताबाई सद्गुरु मोठे चैतन्य गौतम गिरी बाबा पार्वती पते हर हर.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
आवडे देवासी तो एका प्रकारे नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळसीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कलवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साल निर्धारी आन नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जनी. तुळसीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कनवळा वैष्णवांचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौ. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. आवडे देवासी तो एका प्रकारे नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळसीमाळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. जितो भैया भैया कीर्तन चला. वेदशास्त्राच्या अध्ययनाने, साधू संतांच्या विचाराने, शूरवीरांच्या रक्ताने, कष्टकऱ्यांच्या घामाने, वारकऱ्यांच्या प्रेमाने आणि गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या श्रमाने पवित्र आणि पुनीत झालेला पवित्र महाराष्ट्र भूमीच्या ऐतिहासिक नगरी धुळे जिल्ह्यातील श्री क्षेत्र वार.कुंडाणे या गावामध्ये चैतन्य गौतमगिरी बाबा आणि भोले बाबा यांच्या दरबारामध्ये बसलेल्या सर्व भक्तिवती माता ईश्वर स्वरूपिता ज्ञानवंत भगिनी गुणवंत बंधू, ज्ञानवंत गुणवंत कीर्तिवंत पुण्यवंत, गावातील परिसरातील तथा बाहेरून आलेले भजनी गुणवंत या सर्वांच्या समक्ष आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग वेद सुज्ञ भक्तितज्ञ वारकरी तत्वज्ञ, वेदाचा अर्थ अभंग समर्थ वारकऱ्यांचा परमार्थ, दगडातला देव माणसातला देव नदीतला परीस, यवनास कृपावंत गावबास ज्ञानवंत आणि गाढवातला भगवंत, हरिपिता गिरजापती भानुदास पंतू, श्री क्षेत्र दक्षिण काशी पैठण निवासी शांती परब्रह्म एकनाथ महाराजांचा चार चरणाचा अभंगाच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल.
की कीर्तनकार महाराजांनी जो अभंग घ्यावा, दोन मिनिटांमध्ये शब्दाचे अर्थ सांगून जावा, मग जसा वेळ पुरेल त्या वेळेनुसार चिंतन मांडत जावं. या नियमाला अनुसरून घेतलेल्या अभंगामध्ये शांती परब्रह्म एकनाथ महाराज जे आपले विचार मांडताय की तुम्ही आम्हाला शिकवण सांगताय, तुम्ही आम्ही कसं जगावं, कसं बोलावं, कसं वागावं, याचं दिग्दर्शन करताय. हे दोन मिनिटांमध्ये सांगतो. घेतलेल्या अभंगाचा अर्थ या प्रकारे आहेत की नाथ महाराज म्हणतात, ही लोकामध्ये, भूलोकामध्ये, मृत्यू लोकामध्ये आपण माणूस म्हणून जन्माला आलो, आपण माणूस म्हणून जन्माला आलो. देवानं सगळे तयार त्यानेच केले महाराज. संतोष बाबा, पशु पक्षी सर्व देवाची देवाची निर्मिती आहे. पण जर देवाला कोणी आवडणार असेल, सर्वात जास्त आवडणारा प्राणी कोणी असेल तो म्हणजे मानव. पण तो कधी? हरीशगिरी बाबा, सगळ्यात प्रिय जो प्राणी आहे, सर्वात प्रिय जो आहे देवा देवाला आवडणारा तो म्हणजे मानव. पण तो कधी? जर तो देवाच्या मनासारखं वागला तर तो देवाला आवडतो. मनुष्य देवाला आवडतो पण कोणता? मग देवाला आवडण्यासाठी आपण काय करावं ते महाराज या अभंगामध्ये सांगतात. माय काय काय करावं तर महाराज म्हणतात, जी व्यक्ती, जे स्त्री, जो पुरुष रात्रंदिवस देवाचं भजन करतो, देवाचं चिंतन करतो, देवाचं नामस्मरण करतो, तो देवाला आवडतो. मग आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. ठीक आहे महाराज, आम्ही देवाला आवडण्यासाठी आजपासून देवाचं भजन करू, देवाचं चिंतन करू, देवाचं पूजन करू. पण महाराज म्हणतात थांबा, अर्ध ऐकून पळत जाऊ नका, पूर्ण ऐकून घ्या. देवाचं भजन करण्यासाठी देह पवित्र पाहिजे, हे शरीर पवित्र पाहिजे. काय खायचं आणि काय प्यायचं, भजनात जाऊन बसायचं चालत नाही. भजन ते वंगाळवाने आणि नरका जाणे, किंवा इंद्रियासी नेम नाही मुखी राम म्हणून काही. मग इंद्रिय ताब्यात ठेवा, हे शरीर पवित्र ठेवा, देह पवित्र करा. आणि असा पवित्र देह घेऊन जर देवाचं भजन केलं तर ते देवाला पावतं. ठीक आहे नाथ बाबा, पण देह पवित्र कशानं होईल हो ते तर सांगा. तर महाराज तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कनवळा वैष्णवांचा. गळ्यात तुळशी माळ धारण करा, कपाळावरती गोपीचंदन टिळा लावा, भस्म लावा, जो तुम्हाला आवडेल तो टिळा लावा आणि हृदयामध्ये कळवळा ठेवा. याच्याने देह पवित्र होतो. आणि असाच पवित्र देह घेऊन जर देवाचं भजन केलं तर ते देवापर्यंत पोहोचतं. आता प्रश्न माझा तुम्हाला आहे बरं का मावशी, बोलत चाल बरं का. माझं कीर्तन चालता बोलता असते. कृष्णा महाराज मोकासे पिशोरकर मुक्या लोकांसमोर कीर्तन करत नाही, कीर्तनात बोललंच पाहिजे माय बर का दीदी. माझ्या बहिणींनो, कीर्तनात बोललं पाहिजे, पण काय बोललं पाहिजे? माईची सून पळून गेली आणि तिच्या लेकीनं असं केलं, असं वाईट नाही बोललं पाहिजे. मग फक्त विठ्ठल विठ्ठल बोलायचं आणि महाराज म्हणजे जेवढं विचारीन त्या प्रश्नाचं उत्तर हो नाही शब्दामध्ये द्यायचं. बोलत चला आता. देवानं आपल्याला हे शरीर दिलंय, बोलत चला बरं का माय. देवानं डोळे दिलेत कशासाठी? देवानं डोळे दिलेत त्याच्या मंदिराची वाट पाहण्यासाठी. देवानं हात दिलेत कशासाठी? कोणाला म्हणलं कापूस चोरासाठी? हा, देवानं हात दिलेत टाळी वाजवण्यासाठी. देवानं तोंड दिलेत त्याचं नाम घेण्यासाठी. देवानं हृदय दिलं त्याचं प्रेम साठवण्यासाठी. देवानं पाय दिलेत त्यासाठी? चपला चोरून नेण्यासाठी.
ऐका, देवानं पाय दिलेत वारी करण्यासाठी. मग कोणती वारी? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. आषाढी आणि कार्तिकी पंढरीची वारी करण्यासाठी देवानं पाय दिलेत. आज त्र्यंबकेश्वरची वारी आहे, पण आपण दुर्दैवी आहे की आपण त्या वारीला जाऊ शकलो. आपण अभागी म्हणायचं बाबा स्वतःला, काय म्हणतात? आज वारी आहे, चला. आणि या वारी करण्यासाठी देवानं पाय दिलेत, म्हणून तिचा उपयोग पायाचा वारी करण्यासाठी करायचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आणि साधन निर्धारी आन नाही. हे जर सर्व साधनं जो करतो माय, नाथ महाराज म्हणतात, जो देवाचं नामस्मरण करतो, गळ्यामध्ये तुळशीमाळ धारण करतो, कपाळावरती टिळा लावतो, हृदयात संतांबद्दल कळवळा ठेवतो, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करतो, मग तो माणूस माणूस राहत नाही, मग तो देवा समान पूजनीय ठरतो. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. हा या अभंगाचा शब्दशः सरळ सरळ अर्थ आहे. कळला का सर्वांना? माझं बोलणं समजते तुम्हाला? आधी हे सांगत चला. मा-, माझी भाषा कळते का? वा म्हणे माय बहीण, मी काय सांगलं तुम्ही समजे राहणार ना? ही भाषा नाही कळली. दादा थमार समाज मार रही मका काय रे ते, हे पण नाही कळलं. तिसरी भाषा बोलू हो, गोळा गोळीने माडखा माडखी मा बोलूशी कळी हो. ही पारधी भाषा आहे. कोळी साहेब, तुमच्या आशीर्वादानं सात भाषा बोलता येतात. थोड्या थोड्या बरं बाबाजी, जास्त नाही, थोड्या थोड्या, कारण आपण फिरणारी माणसं आहे. हरीशगिरी बाबा असतील, संदीप महाराज असतील, निंबा महाराज असतील, कल्पेश बाबा असतील, संतोष बाबा, आपण फिरणारी माणसं आहे बाबा, आपण फिरणारी माणसं आहे. आमचं कसं आहे आई, इसगाव तीसगाव म्हणजे आम्ही भिकारी का? वा वा, चांगला मान सन्मान आहे बाबा या गावात आपला. अख्खा महाराष्ट्र फिरतोय बाबा. आतापर्यंत महाराष्ट्राबाहेर पाच कीर्तन करून आलो. अहो गावात गेलो, लोक आपला आदर सत्कार करताय. गावात गेलो, गाडी थांबली, लोक म्हणतात महाराज जय हरी, सलामच्या घरी. घरी गेलो तर म्हणतात महाराज चप्पल बूट काढा दारी, बसा पलंगावरी. साहेब पलंगावर बसलो, लगेच ताई येते, महाराज स्वयंपाक तयार आहे, करून घ्या न्याहारी, आणि वाढू का तुम्हाला तरी तरी. एवढा मान सन्मान आमचा बाहेर गावाला असतो. आणि या गावातले लोक कुशल भिकारी म्हणून राहिले महाराज आपल्याला. म्हणून आजपासून मन बदलून टाका. आजपासून काय म्हणायचं, इसगाव तीसगाव कीर्तन कारले चाळीसगाव. बाबा आपलं ठिकाण नाही ना. काल जालन्यात होतो, आज तुमच्याकडे, उद्या संभाजीनगरला आहे, रोज चालू आहे ना माय. मग बोलत चला, अभंगाचा अर्थ कळला का? कळला? वा, काय माझ्या माऊल्या हुशार झाल्यात ठाकरे भाऊ. दोन मिनिटं त्यांना अभंगाचा अर्थ कळलाय. करू का मग कीर्तन बंद?
मला दोन तास का बडबड करायची आहे? आमच्या गुणीजन भजनी मंडळाला दोन तास का वाजवायचे, दोन तास का गायन करायचं आहे? अभंगाचा अर्थ कळण्यासाठी माझ्या माऊल्या म्हणतात अभंगाचा अर्थ कळला. गंगाराम बुवा कोणाचाही संतपूजन घ्या बरं हार घाला माझ्या गळ्यामध्ये, लावा मला बुक्का, द्या माझं माझं पाकिट, चला आता आपल्या आपल्या गाडीत जाऊ. करू का माय कीर्तन बंद? पण माय म्हणून हावरे भाऊ, आला मोठा बांधला फेटा, मारल्या चाटा, मोजल्या लोटान लागला वाटा. कुणी आणला होता माय तुम्ही आपल्या गावात? इथे येण्याचं कारण दोन मिनिटांमध्ये सांगतोय. आणि हरीशगिरी बाबा, माझा जो परिहार आहे तो इतर कीर्तनकारांपेक्षा थोड्या वेगळ्या शब्दात, वेगळ्या भाषेत, वेगळ्या प्रकारचा आहे. आवडलं तर जोरदार टाळी वाजली पाहिजे, माझ्यासाठी नाही, ज्या राजांचं नाव मी घेणार आहेत त्या माझ्या राजांसाठी. ऐका माझा परिहार. शेतातलं कणूस रानातलं माणूस, घरातली आई गोठ्यातली गाई. शेतातलं कणूस रानातलं माणूस, घरातली आई गोठ्यातली गाई. अठरा प्रकार जाती महाराष्ट्राची माती रक्षिली ज्यांनी, ते माझे जाणते राजे शिवछत्रपती. वा, ज्यांची पोलादाची छाती, शार्प ज्याची नीती, पवित्र ज्यांची मती, ज्यांना अभिमान हिंदू धर्माप्रती, ते माझे दुसरे राजे धर्मवीर शंभो छत्रपती. या दोन वाघांना घडवून योग्य संस्कार देऊन स्वराज्य संस्था स्थापन करणाऱ्या सकल सौभाग्य संपन्न वीरेचुडे मंडित विदर्भ कन्या मराठवाड्याच्या सुनबाई, जाधवांची जान भोसल्यांची शान, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आदी करून सर्व शूरवीरांच्या साधू संतांच्या चरणी मानाचा मुजरा. ज्या मातीत होतो कीर्तन सप्ताह साजरा, त्या वारगावच्या मातीला त्रिवार वंदन. ज्यांनी मला दिलं आमंत्रण ते सर्व ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळी, तरुण मित्र मंडळी, महिला मंडळी, या सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि मायबाप तुमच्या पवित्र चरणावरती वाहतोय शब्दरूपी चंदन. विठ्ठल. चला, आज वार या गावातील सप्ताहाचा दहावा वर्ष आणि दहाव्या वर्षाचा दुसरा दिवस माझ्या वाट्याला आला. मला गंगाराम बुवांचा एक पंधरा वीस दिवसापूर्वी फोन आला, महाराज तुमचा कोणता दिवस घालू? मला दहावा सोडून कोणताही घाला, दहावा तेरवा सोडून कोणताही घाला, फक्त दहावा घालू नका, जगू द्या मला काय दिवस. म्हणले बाबा पंचवीस तारीख, मला अतिशय योग्य आहे, तीच खाली होती. चला महाराज, मी आल्यापासून बोलतोय टाळी वाजवा भजन करा, टाळी वाजवा भजन करा. काय नियम आहे, काय शास्त्र आहे? ऐका, कीर्तनात बसल्यानंतर, कथेमध्ये बसल्यानंतर आमचे गुरुवर्य हरीश गिरीजी बाबा यांच्या मुखातून माझ्या नवनाथांचे चरित्र या ठिकाणी श्रवण करताय तुम्ही. ते कथा ऐकण्याचे काही नियम आहे, कीर्तन ऐकण्याचे काही नियम आहे. ऐका, सात दिवस तुम्ही या ज्ञानगंगेमध्ये, या प्रवाहामध्ये तुम्ही जसा आता महाकुंभ मेळा चालू आहे तसा आपल्या गावामध्ये कुंभमेळा चालू आहे. संत मंडळी आपल्या गावात आलेली आहेत आणि आमच्या हरीश गिरीजी बाबा यांच्या अमृतवाणीतून आपण माझ्या नवनाथ महाराजांचं चरित्र, माझ्या भगवंताचे नऊ अवतार जे आहेत ते चरित्र आपण श्रवण करताय. त्या ज्ञानगंगेमध्ये आपण स्नान करताय. आपलं या ठिकाणी खऱ्या अर्थानं कुंभमेळा आहे सात दिवस बरं का. मग त्या कुंभमेळ्यामध्ये तुम्हाला पवित्र व्हायचं असेल, या कथेमध्ये पवित्र व्हायचं असेल, कीर्तनामध्ये पवित्र व्हायचं असेल, त्याला सोपी नियम आहे, सोपा नियम आहे. कथा, कीर्तन, हरिपाठ ऐकण्याचं पुण्य जर पदरात पडायचं असेल, सोपा नियम आहे. ऐका, कीर्तनात बसताना शांत बसायचं नाही. मग का चिमटे घ्यायचे एकमेकीला, चिमटे घ्यायचे नाही. ज्या ज्यावेळेला विठ्ठल विठ्ठल नामस्मरण होईल त्या सर्वांनी विठ्ठल विठ्ठल म्हणायचं आणि हाताने टाळी वाजवायची, तर कीर्तन कथा ऐकण्याचं पुण्य पदरात पडतं बरं.
कीर्तनात टाळी होय पातकाची होळी, होय पातकाची होळी, होय पातकाची होळी.
संत म्हणतात कीर्तनात जर टाळी वाजली पातकाची होळी होते. कीर्तनात टाळी होय महापातकाची होळी, किंवा वाजे टाळ टाळ्या टाळी होय महादोषाची होळी. आता दोन्ही प्रमाणाचा विचार करू नका संदीप बुवा, दोन्ही प्रमाण बाजूला ठेवा, पण आता हे प्रमाण विचार करण्यासारखे बाबाजी. अहो तुमची माझी लायकी आहे का की साक्षात महाविष्णूचा अवतार असणारे तुकाराम महाराज तुमच्या माझ्या पाया पडून सांगताय, पायाला हात लावून सांगताय की लागून या पाया विनवितो तुम्हा ने करी टाळी बोला मुखी नाम. संत पाया पडतात बाबाजी, पाया पडून नाही ऐकलं शिवाय देतात, जर नाही ऐकलं समजून मग शिव्या देतात. ऐका तुकाराम महाराजांच्या शिव्या. कीर्तनात जर टाळी वाजली पाप जळतात, कीर्तनात टाळी वाजली दोष जळतात, कीर्तनात टाळी वाजली माणूस पवित्र होतो, आणि नाही वाजली तोटा काय होतो आहे ऐका. महाराज म्हणतात जो या जन्मामध्ये कीर्तनात बसून टाळी वाजवणार नाही, जो या जन्मात टाळी वाजवणार नाही तो गतजन्मीचा हिजडा किंवा होईल हिजडा सप्त जन्मी. दोन्ही प्रमाण त्यांचे, गतजन्मीचा हिजडा किंवा होईल हिजडा सप्तजन्मी. मग आपला आपण ठरवा मावशव, आपल्या कीर्तनात टाळी वाजवायची का हा रे हा द्या ना.
माझं म्हणणं आहे की हे गंगाराम बुवा, संत पाया पडताय, नाही सांगितलं नाही ऐकलं तर परिणाम सांगताय. अहो, एवढंच काय.